पवित्र भूमी अयोध्याधाम येथील हिंदू समाजाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आणि हिंदू समाज अंदाजे पाचशे वर्षानंतर समाजानं संघर्ष केल्यानंतर आता सबंध हिंदू समाजाचे आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिर उभारणी झाली आहे. भव्य रामलल्लाच्या मंदिर उभारणीचा आणि रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा गेल्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्याधाम आणि सबंध विश्वातील हिंदू समाजानं भव्य असा सोहळा शहरापासून ते ग्रामीण भागापर्यंत प्रत्येक घरी गलोगल्ली दिवाळीसारखा आनंद साजरा केला आणि तेव्हापासनं रामलल्लाचं दर्शन सर्व हिंदू समाजासाठी खुलं करण्यात आलं. त्यानिमित्तानं देवगिरी प्रांताकडनं विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांची दर्शनासाठी रेल्वेची स्वतंत्र व्यवस्था करून चौदा जानेवारीला नेण्यात आलं. या अयोध्या यात्रेचं नांदेड ते अयोध्या धाम या प्रवासादरम्यान ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून आणि बँड लावून तसंच महाप्रसाद देऊन स्वागत करण्यात आलं. या निमित्तानं Hingoli जिल्ह्यातून देखील अयोध्या यात्रेसाठी मोठ्या संख्येनं विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. आनंदमय आणि उत्साहाच्या आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडली या यात्रेसाठी वसमत येथून जिल्हा उपाध्यक्ष सोपान काळे, प्रखंड अध्यक्ष श्री गणेश भाऊ काळे, सेवा विभाग प्रमुख प्रकाश शहाणे, साईनाथ पतंगे, शिवाजी दुधाणे, रामू पाटील साबणे, देवानंद अण्णा मुस्कम, नंदू परदेशी, विनोद नामपल्ली, गिरीश देशमुख, सुभाष मामा भोपळे, सुजित आंबेकर, गणेश भालेराव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्याप्रमाणे सीताराम मॅनेवार आणि त्यांच्या पत्नी यांनी अयोध्या जाणाऱ्या विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. त्याप्रमाणे तांबाळे ताई यांनीही सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
आता रामलल्लाची प्राण प्रतिष्ठा झालेली आहे.
हो,
आता रामराज्याला सुरुवात होत आहे. रामराज्याला सुरुवात होण्यासाठी, रामनीती वापरण्यासाठी आपल्याला रामप्रभूंचे गुणवैशिष्ट्ये माहिती असणं आवश्यक आहे. तर एखादा रामप्रभूंचं गुणवैशिष्ट्य सांगा ना.
गुणवैशिष्ट्य म्हणजे ते एक चांगले मित्र आहे, चांगले बंधू आहे, चांगले पती आहेत, चांगले राजा आहेत, चांगले पूर्ण उत्कृष्ट त्यांच्यात मैत्रीभाव आणि चांगल्या प्रकारे राज्य करणारे आणि त्यांच्यात असा कोणताही अवगुण नाही आहे की ते वैऱ्यांना सुद्धा जवळ करण्याची त्यांची पहिली भाषा असते.
हा,
एवढा रामप्रभूचं हे.
मग आपण तिथे आज आज दर्शन घेऊन आलात, रामप्रभूचे दर्शन घेतले आज. आज आपण आपल्यातला राम जागृत करायचा आहे आपल्याला. आता वेळ आलेली आपल्यातला राम जागृत करायचा. मग आपल्यातला राम जागृत करण्यासाठी आपल्याला रामप्रभूच्या वैशिष्ट्ये, आपले गुण आपल्यामध्ये उतरून आपले गुण जागृत करावे लागतील. तर आपल्यामधले मग ही सुरुवात कुठून करायची?
सुरुवात तर याच्यापासूनच सुरू करायला पाहिजे. खरं म्हटलं तर आपल्या माता भगिनी ज्या आहेत त्यांचा सन्मान केला पाहिजे.
आवाज येतोय ना?
सुरुवात हे करायलाच पाहिजे नेहमी.
अडकले कुठे हे झालं, आम्हाला उरे जेलला अटक केली आणि उरे जेलला राहिलो सात दिवस. सात दिवस खाय प्यायची व्यवस्था केली, राहायला गेलो. आणि नंतर तिथून सुटल्यावर आम्ही वापस गेलो, तेव्हा काय आलो नव्हतो. मग ब्याण्णवला आलो. ब्याण्णवला आलो की मग आम्ही आमच्या तयारीनेच आलो. ब्याण्णवला आल्यानंतर मग इथे बी आम्हाला पंधरा दिवस वेटिंगमध्ये थांबावं लागलं. शरी नदीच्या काठाला सगळ्याची निवास व्यवस्था केली. मग तिथं काय करायचं की रोज नामस्मरण आणि मग शरीरचं आंघोळ करणे आणि मंदिराला येऊन पाहून जाणं. सगळे सगळे मिलिटरीने घेरलेलं होतं, कोणाला असं थोडं बी हे करता येत नाही. आणि नव्वदला तर ते इथं गोळीबार झाला, मारले सगळे कारशिवावर, लाखोच्या असे सडेची सडेच पडले होते चपलाचे आणि शरीरमध्ये फेकले मुलांशी सरकार. आणि नंतर ब्याण्णवला मग तसं झालं, डायरेक्ट आम्ही इथपर्यंत आलो. आल्यानंतर पंधरा दिवस वेटिंगमध्ये ठेवलं. आधी आंध्र प्रदेशचा सगळे सभा चालू होत्या, सगळं असंच पेंडालमध्ये येऊन सांगायचे की आता उद्या आता आपला तारीख ठरली, सगळ्यांनी एक एक वाळू वाळूची एक मूठ आणायची आणि तिथं टाकायची आणि दर्शन घ्यायचं आणि निघायचं. बरं सगळ्याचं ठरलं, सगळ्यांनी टाईम ठरला अकराचा. मग आधी आंध्र प्रदेशवाल्याला मान दिला, त्याचे कोणी सरसावले नाही. मग MAHARASHTRA ला MAHARASHTRA वाले तर उठूनच पेटले सगळे, जय श्रीराम म्हणून. मग पोलीसवाल्यांनी मागच्या दोऱ्या वर केल्या की सगळे घुमटावर,
मंदिराच्या ठिकाणी काय होतं?
ते तीन घुमट होते असे.
घुमट होते.
हा, आपल्या मामा चौकात जसे घुमट आहे ना तसे, हा मुसलमानाचे खाली मंदिरच होतं.
हा, म्हणजे मुसलमानांचे घुमट होते. हा हा.
मग ते घुमट हे केलं की महाराष्ट्रीयन आपले शिरले मावळे सगळे, त्यांनी धडधड मग काय वर चाललेत, काही काही मधी पडायलेत, हे व्हायले.
हम्म.
आम्ही होतो आपल्या पेंडालपाशी, इतकी जनसमुदाय असा सगळा.
हम्म.
मग होतं ते आमच्या संग नरोजीराव, बाजीराव कदम, लोळेश्वरचे हे सगळे सुळसुळ करायले ना. मग मी म्हणलं यार आता आता काही करू नका, हे चालले ते यायले. मग तिथे लोक पडायले त्याच्यावर, मग ते ॲम्ब्युलन्सवाले त्याला न्यायले ना, मग इकडे चालले. मग मी बाजीरावला म्हणलं, बाजीराव आता आपल्याला हे संग जायचं. आम्ही ॲम्ब्युलन्सला लटकलो तिघं चौघं की डायरेक्ट घुमटा बरं. तिथं गेल्यावर मग सरसावलंच वर, त्यांनी दोऱ्या वर केलं की लगेच सगळे वर.
हम्म.
मग पाडायला काही नाही, एकूण एकाने एकूणाला हे करायले पडायले. मग नगरपालिकेत जाऊन सगळं ते आणलं खांदायचं आणि दीड ते दोन तासात भूमिगत सगळं साफ.
सगळं साफ.
सगळं ते असं झालं की एखाद्याचा खून झाल्यावर झालं, सगळं दचकले ना, सगळ्या तोंडचं पाणी गेलं. आता काय होतं, सगळं टाईटच वरून. मग ते सगळं जमीन दोस्ती केलो आम्ही पळत, मग रेल्वे स्टेशनवर गेले सगळे. मग तिथून पुन्हा अनाउन्समेंट झाली, रामलाला खूप घेरे घेरे, तिथून पुन्हा पळत वापस आलो. तो असा पाळणा निघाला चांदीचा. आणि ते लगेच ते कृत्रिम मंदिर बी तयार केलं. तुम्हाला सांगतो ते आता समोर ठेवलेला राम आहे ते आता मूर्ती रामाची त्याच्या समोर ठेवलेली, खाली आपल्याला दिसली नाही ती फुलामुळे. ती मूर्ती त्यांनी तिथं स्थापन केली. आम्ही सगळे गेलो, पाहिलं की बोली रामलाला आहे, श्रीकृष्णासारखंच असं आहे, एक हात असा आणि एक असा. या हाताला मी असं वडून जवळ दर्शन घेतलं त्यावेळेस.
अरे बाबा. त्यावेळेस.
आणि नंतर मग आम्ही पुन्हा थांबलो, मग पुन्हा गेलो गाडीने. डॉक्टर दिवाणची बायको होती, तिला चढताच येईना. आम्ही दोन्ही बघायला धरून वर घेतलं, कारण याच्या बाजूला गाडी उभा होती, प्लॅटफॉर्म नव्हता. मग गाडी तर मुंग्यावाली माणसं वर खाली. मग त्या गाडीत बसून आम्ही गेलो. तेव्हा ते मंदिर बा तसं तसं केलं. आणि कृत्रिम ते म्हणलं आले ना छावणीमध्ये, छावणीमध्ये तेव्हा ते. आणि ते मंदिर जेव्हा करायचं की या दोघांचा मेळ बसना, मग बसला की करोना लागला. मग रामलालाला तिथून सरकवायचं, मंदिर बांधायचं, कसं करायचं? तर मग नरेंद्र मोदी काय म्हणे, उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्याला सांगितलं की तू या रामाला डोक्यावर घे, लोकांना जमा करू नको, इथं आपण लोक बोलवलं तर लाखोनी येतील आणि सगळा करोना घेऊन जातील, सगळे मरतील बोले. मग कोरोनाची लय जोरात साथ सुरू झाली. मग यांनी काय केलं की हे लाईटमध्ये कार्यक्रम असा केला. नरेंद्र मोदी सांगितलं थाळ्या वाजवा, दिवे लावा, ह्या ह्या टायमाला, त्या टायमात यांनी हे ते रामलालाला उचललं आणि दुसरीकडे आणून ठेवलं तिथं, आणि ती जागा मोकळी केली.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.